बोरगाव तलाट्याच्या गाडीत आढळली एक कोटी दहा लाखाची रक्कम. बोरगाव येथील तलाठी त्याच्या कारमधून एक कोटी दहा लाख रुपये घेऊन जात असताना पोलिसांनी छापा टाकून रोख रक्कम जप्त केल्याची घटना काल दुपारी बेळगाव जिल्ह्यातील रामदुर्ग तालुक्यातील हलगत्ती क्रॉस येथे घडली. कागदोपत्री नसलेली रक्कम पोलिसांनी जप्त केली आहे.
बेळगावी जिल्ह्यातील रामदुर्ग तालुक्यातील हलगत्ती चेकपोस्टजवळ पोलिसांनी विठ्ठल ढवळेश्वर या तलाट्याची गाडी अडवली असता त्यांना त्या गाडीत एक कोटी दहा लाख रुपये सापडले व ते जप्त केले. सध्या बोरगाव येथे तलाठी म्हणून ते कार्यरत आहेत. विठ्ठल ढवळेश्वर याच्या गाडीतून इतकी मोठी रक्कम मिळाल्यानं महसूल विभागात एकच खळबळ उडाली. ढवळेश्वर याच्या गाडीतून इतकी मोठी रक्कम नेण्यात येत असल्याची गुप्तचर विभागाला माहिती मिळाली होती. ही रक्कम बेळगावमधून बागलकोट येथे नेण्यात येत असल्याची माहिती समोर आली. रामदुर्गचे डीवायएसपी एम पांडुरंग यांच्या नेतृत्वाखाली ही कारवाई करण्यात आली. ही रक्कम कोणाची आहे याचा तपास अधिकारी करत आहेत. सीमा भागातील महत्त्वाचे गाव म्हणून समजल्या जाणाऱ्या बोरगाव येथे कार्यरत असलेल्या तलाट्याकडे कोट्यावधी रुपयांची रक्कम आढळली. यामागे गौड बंगाल काय असाही प्रश्नचिन्ह निर्माण झालेला आहे. महानकार्य न्यूजसाठी अजित कांबळे, बोरगाव.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.